पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा. गुरुचरणाची माती तीच माझी भागीरथी, गुरुचरणाची माती तीच माझी भागीरथी, तीच माझी भागीरथी, तीच माझी भागीरथी, तीच माझी भागीरथी, तीच माझी भागीरथी. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा. गुरुचरणाचा बिंदू तोची माझा क्षीर सिंधू, गुरुचरणाचा बिंदू तोची माझा क्षीर सिंधू, तोची माझा क्षीर सिंधू, तोची माझा क्षीर सिंधू, तोची माझा क्षीर सिंधू, तोची माझा क्षीर सिंधू. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया गुरुराया, हीच माझी देवपूजा.
गुरुचरणाचे ध्यान तेची माझे संध्यास्नान. गुरुचरणाचे ध्यान तेची माझे संध्यास्नान. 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 पाय तुझे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देवपूजा. पाय तुझे, पाय तुझे गुरुराया, गुरुराया, हीच माझी देवपूजा. शिवदीन केसरी पाही, सद्गुरु विना दैवत नाही. शिवदीन केसरी पाही, सद्गुरु विना दैवत नाही.
श्रीपाद तुळशीराम, श्रीपाद तुळशीराम, श्रीपाद तुळशीराम, श्रीपाद तुळशीराम, श्रीपाद. आज या भव्य दिव्य अशा वैष्णव मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे. तरी आता जी काही महिला मंडळ आपलं सादर संपन्न या वरती व्यासपीठावर या. या. हा?
बोला तुम्ही, बोला.
हा, तर ग्रंथपूजन असेल, वीणापूजन असेल, मोठं वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. असे तुमचं आमचं सर्वांचं आराध्य दैवत हरिभक्तपरायण श्रीपाद महाराज या प्रतिमेचं पूजन आपलं खऱ्या अर्थानं.
इथूनच टाका ना, पायावर टाकलं तरी चालेल.
हो.
चला तिकडे पुढे.
ते झालं का?
संत मालिकेचं.
करण्यात येते की त्यांनी सुद्धा संत मालिकेच्या प्रतिमेचं पूजन करावं. ग्रामपंचायत सदस्य काळू महाराज सारुक्ते यांना विनंती करण्यात येते की त्यांनी मृदुंगाचं पूजन करावं. जोशी, हा, बरं. मारुती, या, या पुढे या भाऊ. तुळशीचं पूजन. हा.
घे बा, घे, घे, चला.
बर, या भव्य आणि दिव्य अशा कलसाचं पूजन करावं. भाऊ, आपलं काय राहिलं?
बाबा, फुलं घ्या ना तिथून, थोडे फुलं घ्या ना.
हो.
फुलं घ्या बरं थोडे.
लक्ष्मण भाऊ, वीणा पूजन आहे. हा, दोघं जण आहे बरं का तुम्ही. हा, काळू सारुक्ते आणि लक्ष्मण भाऊ. त्याचप्रमाणे महिला मंडळामध्ये शशिकला वहिनी यांना विनंती करण्यात येते की त्यांनी सुंदरताई आणि शशिकलाताई या दोन्ही महिला, त्याचप्रमाणे मामी तुम्ही या, या सर्व महिला मंडळ, या, या चिमटे सरकार या, या सर्व महिला मंडळांना विनंती करण्यात येते की त्यांनी तुळशी. असा, बरोबर. हा. आपल्या गावचे सुप्रसिद्ध असे हार्मोनियम वादक हरिभक्त परायण मदन महाराज काळे यांनाही विनंती करण्यात येते की तुम्ही पेटीचं पूजन करावं. त्यांना हे त्यांचं त्यांचं पूजन करते. हा? हो. वा. ज्ञानेश्वरी पूजन. अहो, तुम्ही भजनी आहात. वा, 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 तुमच्या हस्ते पेटी पूजन होऊ द्या सगळं. वा.
पूजन नाही करा मग.
भारमल महाराज भाऊ, तुम्ही दराने दादा, वा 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 वा, या या या. हो, इकडे आणा ना, या ना.
असेल तर आणून तिची पूजा करून घ्या.
त्यानंतर संपत महाराज आणि संपत महाराज यांनी चिपळ्यांचं पूजन करावं असं त्यांना मी विनंती करतो. दुसरे गुरुबंधू नामदेव महाराज सारुक्ते यांनी कलशाचं पूजन करावं. हॅलो, नामदेव महाराज कुठे गेले? मूर्तीपूजन तर राहूनच गेले आपलं नामदेव महाराज.
जा बरं. दादा, दादा जा तुम्ही. वा.
सुंदर जाय ना दोघं जण.
द्या. आणि आता सुंदर असं कीर्तन आपल्याच गावातील हरिभक्त परायण काशीनाथ महाराज सारुक्ते यांचं सुंदर असं उद्घाटन लगेच चालू करा. स्वयंपाक भट्टी म्हणजे जे अन्न हे पूर्ण ब्रह्म, खऱ्या अर्थानं तुम्ही आम्हाला कीर्तनाला सुरुवात होत आहे. कोणीही कुठे जाण्याचा प्रयत्न करू नका. हो, टाळकरीला.